श्रीराम. आता आपण 21वा श्लोक बघूया. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. श्रीराम. मागल्या श्लोकात समर्थांनी जन्मदुःख विवेचन केले आहे. त्यालाच जोडून ते सांगतात, ह्या अशा जन्ममृत्यूच्या चक्रात अडकून यातना भोगायच्या नसतील तर आपल्या वासनांना लगाम देणे जरुरीचे आहे. कामिनी कांचन यांचा मोह त्यागला पाहिजे. अतृप्त वासनांचा जन्मास कारणीभूत होतात. म्हणूनच वासना तृप्तीच्या मागे न जाता भगवंत प्राप्तीच्या मागे मार्ग अनुसरावा. आपलं मन खूप प्रबळ आहे, त्याला फक्त वळवायला हवं. म्हणून समर्थ प्रबळ वासनेवर मात केल्याने ईश्वर प्राप्तीचा मार्ग खुला होईल हे ध्येय डोळ्यासमोर ठेवल्यानेच मायेमध्ये अडकवणारं मनच भगवंताची भेट घडवून आणेल. जय जय रघुवीर समर्थ.